एक महत्वाची बातमी समोर येते. निगडी येथील भक्तिशक्ती उड्डाण पुलावर डंपर पलटी झाल्याची घटना समोर येते. हा अपघात 11 ते 11:30च्या दरम्यान घडला असून या अपघातात डंपर चालक जखमी झालाय. या अपघातामुळे शहरातून जाणाऱ्या पुणे मुंबई या जुन्या महामार्गावरची वाहतूक काही तास ठप्प झाली होती आणि दुपारी ती सुरळीत झाली. पाहूयात.
ते 11च्या दरम्यान दोन ट्रक या ठिकाणी भक्तिशक्ती चौकावरनं पुण्याच्या साईडला चालले होते. त्याच्यामध्ये एक ट्रक आता बरोबर पलटी झाला आणि ड्रायव्हर हे दारू पिले असल्यामुळे हा अपघात झालेला आहे. कर्मचारी, पत्रकार, त्याचप्रमाणे सर्व आपली यंत्रणा महानगरपालिकेची या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी लवकर पटापट हा रस्ता चालू करण्यासाठी, सुरळीत करण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. कारण की आता सलग 3-4 दिवस सुट्ट्या आहेत. या महामार्गावर कंटिन्यू गाड्यांचे मोठे ट्रॅफिक आहे आणि क्लिअर करण्याचं काम चालू आहे. पण दुर्दैवाने कोणती जीवितहानी झाली नाही. मला वाटतं अजून एक अर्ध्या तासामध्ये सगळा रस्ता क्लिअर केला जाईल आणि वाहतुकीसाठी सुरळीत केला जाईल.
गौतम इंगवले, अग्निशामक अधिकारी. 11:30 वाजता कॉल आला होता की पुलावरती गाडी पलटी झाली आहे म्हणून आणि एक व्यक्ती जखमी झाला आहे. तर त्या जखमींना आम्ही YCM हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आलेले आहे आणि रस्ता गाडी उचलून एक साईडला घेऊन रस्ता रहदारीसाठी मोकळा करून दिलेला आहे.